तर बघा, तुम्हाला आपल्या गोत्राची खरी शक्ती माहिती आहे का? ही केवळ एक विधी नाही, अंधश्रद्धा तर मुळीच नाही. हे आहे तुमचं प्राचीन सांगीतिक वास्तव्य, एक आध्यात्मिक कोड. हे संपूर्ण लेखा धागा वाचून असं सम समजून की तुमचं भूतकाळच त्यावर अवलंबून आहे, तेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. हाय, हॅलो, नमस्कार. मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. तर बघा, पहिला पॉईंट आहे, गोत्र म्हणजे तुमचं आडनाव नाही, ते तुमचं आध्यात्मिक मात्र डी एन ए आहे. आपण बहुतेक आपल्या गोत्राबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ आहोत. आपण समजतो की पूजेमध्ये पुजारी जे काही म्हणतो त्याचा तो भाग आहे, पण तितकंच नाही. गोत्र म्हणजे तुमची कोणत्या ऋषींच्या मनोवृत्तींशी जोडलेले आहात. हे रक्तानं नाही तर विचारांनी, ऊर्जेने, कंपनांनी आणि ज्ञानधारणेनं जोडलेलं असतं. प्रत्येक हिंदूचा आत्मिक स्तोत्र एखाद्या ऋषींकडे जातो. तो ऋषी म्हणजे तुमचा बौद्धिक पूर्वज. त्याचं ज्ञान, मनोस्वभाव, अंतर्गत ऊर्जा हे सगळं तुमच्यात वाहत असतं. बघा, दोन नंबरचा पॉईंट आहे, गोत्र म्हणजे जात नाही. तर आज बरेच लोक गोत्र आणि जात एकत्र करून पाहतात, पण गोत्र हे ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य किंवा शूद्र यांचं मात्र प्रतीक नाही. ते जात प्रथा, आडनाव किंवा आडनाव आणि राज्ये उदयास येण्यापूर्वीच अस्तित्वात होतं. गोत्र म्हणजे ज्ञानधारित ओळख, सत्ताधारिक नव्हे. ज्यांनी ऋषींचे शिक्षण प्रामाणिकपणे आत्मसात केले त्यांनाही ऋषी गोत्र देत असत. हे कमावलेलं असतं, जन्मसिद्ध नव्हे. म्हणून गोत्र हे एक शिक्का आहे तुमच्या आध्यात्मिक परंपरेचा, वारसेचा, हक्काचा. तिसरा पॉइंट आहे, प्रत्येक गोत्र एखाद्या ऋषींकडून उगम पावलेलं असतं, एका सुपरमाइंड कडून. उदाहरणार्थ, तुम्ही वरिष्ठ गोत्रातले असाल तर तुम्ही त्या वरिष्ठ ऋषींच्या परंपरेतले आहात ज्यांनी श्रीराम आणि दशरथ राजाला मार्गदर्शन केलं होतं. भारद्वाज गोत्रातले असाल तर तुम्ही त्या ऋषींच्या वंशातले आहात ज्यांनी वेदांचे अंश लिहिले, योद्धा आणि पंडित घडवले. प्रमुख एकोणपन्नास गोत्रे आहेत. प्रत्येक ऋषी वैज्ञानिक, योद्धा, मंत्रद्रष्टा, वैद्य किंवा खगोलतज्ञ होते. त्याचप्रमाणे चौथा पॉइंट असा आहे, एकाच गोत्रातील विवाहास वडीलधारी मंडळींनी का मनाई केली? आपण बघतो का ज्या ठिकाणी विवाह होतात किंवा कुंडली जोडल्या जातात तर एकाच गोत्रातील मुला मुलं मुली कधीही लग्न करू शकत नाही. पण का? तर बघा, प्राचीन भारतात गोत्रांचा वापर जनुकीय ओळख राखण्यासाठी होत असे. गोत्र पुरुष वर्गातून पुढे जात जाते, म्हणजे मुलगा ऋषीवंश पुढे नेत असतो. एकाच गोत्रात विवाह केला तर दोघंही अनुवांशिकदृष्ट्या खूप जवळचे असतात, म्हणजे बहीण भावासारखे असतात. यामुळे संततीमध्ये मानसिक व शारीरिक दोष निर्माण होऊ शकतात.
गोत्र पद्धती म्हणजे प्राचीन भारतीय जनुकीय शास्त्र. आपण हे हजारो वर्षापूर्वीच ओळखत होतो, जे पश्चात शास्त्राने अलीकडेच शोधलं. पाचवा पॉइंट आहे, गोत्र म्हणजे तुमचं मानसिक संप्रेषण. काही लोक जन्मताच विचारवंत असतात, काहींच्या आत्म्यात आध्यात्मिक तहान असते, काहींना निसर्गात शांतता वाटते, काहींना स्वाभाविक नेते असतात. का? कारण तुमच्या गोत्रातील ऋषींचं मन अजूनही तुमचं अंतरंग मात्र ते घडवत असतं. तो ऋषी जसा विचार करत होता, जसं अनुभवत होता, जसा प्रार्थना करत होता, तसंच काहीसं तुमच्या विचारांमध्ये झलकत असतं. ही जादू नाही, ही आहे डीप कोडिंग. सहावा पॉइंट आहे, गोत्राचा उपयोग शिक्षण पद्धती ठरवण्यासाठी होत असतो. प्राचीन गुरुकुलात प्रत्येकाला एकसारखं शिकवलं जात नसे. गुरु पहिलाच प्रश्न विचारत, बाळ बाळा तुझं गोत्र काय? हे का विचारायचं? कारण त्यातून समजायचं का कोणत्या प्रकारचं ज्ञान त्या विद्यार्थ्यास योग्य आहे, कोणते मंत्र त्याच्या ऊर्जेला सुसंगत आहे प्राप्त होतात. उदाहरणार्थ, अत्री गोत्राचा विद्यार्थी ज्ञान आणि मंत्रविद्येत पारंगत होतो. कश्यप गोत्राचा विद्यार्थी आयुर्वेदात गूढ प्रवेश करतो. गोत्र म्हणजे शिक्षणशैली, जीवनमार्ग आणि आत्मस्वरूप. सातवा पॉइंट आहे, ब्रिटिशांनी याची थट्टा केली आणि आपण विसरलो. जेव्हा ब्रिटिश भारतात आले तेव्हा त्यांनी गोत्र पद्धतीला अंधश्रद्धा म्हणून हिणवलं. बॉलिवूडमध्ये पुजाऱ्यांच्या गोत्र विचारण्याची चेष्टा सुद्धा मात्र त्यांनी केली. आणि हळूहळू आपण आपल्या आजी आजोबांना विचारणं एकदाच थांबवलंच. आपल्या मुलांना सांगणं बंद केलं. दहा हजार वर्षांची परंपरा फक्त शंभर वर्षात आपण हरवली. कोणी नष्ट केली नाही, आपणच ते मात्र विसरलो, त्यांना मागे सोडलं. तर बघा, आठवा पॉइंट आहे, जर तुम्हाला तुमचं गोत्र माहीत नसेल तर तुम्ही एका एक नकाशा मात्र तो आपल्या आयुष्याचा गमावला आहे. बघा, कल्पना करा की तुम्ही एखाद्या प्राचीन राजघराण्यातले आहात, पण तुमचं आडनाव काय आहे हेच तुम्हाला माहीत नाही. तसंच तसंच आहे का गोत्राचं महत्त्व. गोत्र म्हणजे तुमचं आध्यात्मिक जी पी एस, जे तुम्हाला योग्य मंत्र, विधी, ऊर्जा, उपचार, वैयक्तिक साधना आणि विवाहासाठी योग्य जोड मिळवण्यासाठी मार्ग दाखवतो. गोत्राशिवाय आपण धर्माच्या वाटेवर अंधारात चालणारे होतो. नववा पॉइंट आहे, गोत्र सांगणं हे फक्त औपचारिकता नव्हतं, तर पूजेमध्ये पंडित जेव्हा तुमचं गोत्र उच्चारतो तेव्हा तो केवळ एक विधी करत नसतो, तो तुमच्या तो तुम्हाला तुमच्या ऋषी परंपरेशी पुन्हा जोडत असतो. तुमच्या आध्यात्मिक, तुमच्या आत्मिक वंश परंपरेला साक्षी म्हणून बोलावतो आणि आशीर्वादाची वाट मात्र तो मोकळी करत असतो. म्हणूनच संकल्प जेव्हा आपण करतो तेव्हा गोत्र सांगणं हे अत्यंत पवित्र विधान मानलं जातं. मी भारद्वाज ऋषींना वंशज पूर्ण आत्मचेतनेने देवतांचे सहाय्य मानतो. आपण आपलं नाव घेतो, गोत्राचा उच्चार करतो आणि कोणत्याही पूजेला किंवा संकल्पाला सुरुवात करतो. दहावा पॉइंट आहे, तुमचं गोत्र जतन करा. उशीर होण्याआधी आई वडिलांना, आजी आजोबांना विचारा. माहिती नसेल तर ते शोधा, पण ते माहीत नसणं म्हणजे आपली मुळं विसरणं. ते लिहून ठेवा, मुलांना सांगा आणि अभिमानाने उच्चारा. तुम्ही दोन हजार साली जन्मलेले असाल तरी तुमचं गोत्र हजारो वर्षापूर्वीच्या ऋषींनी पेटवलेली दिव्य मात्र ती एक ज्योत आहे. तुम्ही या अजरामर कथेचं आत्ताचं शेवटचं पान आहात. अकरावा पॉइंट आहे, तुमचं गोत्र म्हणजे आत्म्याचं विसरलेलं पासवर्ड. बघा, आज आपण WiFi password, email login, Netflix code लक्षात ठेवतो, पण सगळ्यात जुना पासवर्ड आपलं गोत्र मात्र आपण विसरून जातो. तो एकच शब्द तुमचं पूर्वजांचं ज्ञान, मानसिक सवयी, कर्माचे संस्कार आणि आत्मिक बल उघडू शकतो. हे फक्त एक लेबल नाही, ही एक किल्ली आहे. ती वापरा, नाहीतर तुम्ही ते गमवाच. बारावा पॉइंट आहे, स्त्रिया विवाहानंतर गोत्र गमवत नाहीत, त्या ते मौनपणे जपत असतात. अनेकांना वाटतं की लग्नानंतर स्त्रियांचं गोत्र बदलतं, पण सनातन धर्म अतिशय सूक्ष्म आहे. श्राद्धविधी स्त्रीचं गोत्र वडिलांकडून घेतलं जातं, कारण गोत्र वाय क्रो क्रोमोसोमाने पुरुष वाटेत पुढे जातं. स्त्रिया गोत्राची ऊर्जावाहक असतात, पण ते अनुवांशिकदृष्ट्या पुढे नेत नाहीत. म्हणून स्त्रीचं गोत्र लग्नानंतरही स्त्रीच्या अस्तित्वात मात्र ते जिवंतच असतं. तेरावा पॉइंट आहे, देवांनी सुद्धा गोत्राचे नियम पाळले होते का? हा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर याचं उत्तर याच्यामध्ये आहे. बघा, रामायणात जेव्हा प्रभू राम आणि सीतेचं लग्न झालं तेव्हा त्यांचं गोत्र तपासलं गेलं. राम इक्ष्वाकू वंश वरिष्ठ गोत्रातले होते. सीता जनक राजा यांची कन्या ही कश्यप गोत्रातली होती. प्रेमाखातीर त्यांनी धर्माचे नियम झुगारले नाहीत. देवसुद्धा गोत्रा गोत्रां देवसुद्धा गोत्रासंहिता पाळत होते. हे यांचं महत्त्व सिद्ध करत होते.
चौदावा पॉइंट आहे, गोत्र आणि प्रारब्ध यांचा संबंध काय आहे? तर बघा, कधी असं वाटतं का लहानपणापासूनच तुम्ही काही विशिष्ट गोत्रांमध्ये आकर्षित होता? ते प्रारब्ध कर्म असतं. या जन्मात फळ देणारी कर्मबीज. प्रत्येक ऋषींच्या कर्मधारा वेगळ्या होत्या. तुम्ही त्यांच्या गोत्रात असल्यामुळे ती कर्मसंस्कृती तुमच्यावरही असते. गोत्र समजणं म्हणजे तुमचं कर्ममार्ग जाणून घेण्याची गुरुकिल्ली असते. पंधरावा पॉइंट आहे, प्रत्येक गोत्राशी विशिष्ट देवता आणि बीजमंत्र जोडलेले असतात. गोत्र म्हणजे केवळ मनोवृत्ती नव्हे, ते विशिष्ट देवता आणि बीजमंत्रांशी सुसंगत असतं. कधी वाटतं का की एखादा मंत्र काम कधीच करत नाही? कदाचित तुम्ही तुमच्या आत्मिक ऊर्जेला सुसंगत मंत्र न वापरताय. योग्य गोत्र प्लस योग्य मंत्र is equal to आध्यात्मिक प्रवाह. हे समजल्यास ज्ञान, साधना आणि उपचार शक्ती मात्र आपली दहा पटीने वाढत असते. बघा, सोळावा पॉइंट असा आहे, गोत्र अंतप्रेरणा गोंधळात. आज बरेच लोक हरवलेले वाटतात. उद्दिष्ट काय, जीवन मार्ग कोणता, नातेसंबंध कसे असावेत. पण जर तुम्ही शांत बसल्यास आणि तुमचं गोत्र, ऋषी, परंपरा यांचा विचार केला तर अंतप्रेरणा जागृत होते. तुमचा ऋषी गोंधळात नव्हता, त्यांची विचार लहर अजूनही तुमच्या नासान नासासंबंधात आहे. तिला अनुसरलं तर स्पष्टता मात्र नक्कीच मिळू शकते. सतरावा पॉइंट आहे, प्रत्येक थोर हिंदू सम्राटाने गोत्राचा सन्मान केला. चंद्रगुप्त मौर्य, हर्षवर्धन, शिवाजी महाराज सगळ्यांनी राजगुरू नेमले, जे कुल, गोत्र आणि परंपरा यांचे नोंद ठेवत. राजकीय आणि सामाजिक निर्णय घ्यायचा ही आधार गोत्रावर असायचा. गोत्र म्हणजे केवळ एक ओळख नव्हे, ती संस्कृतीची शिरा आहे. तिला दुर्लक्ष करणं म्हणजे आपल्या मुळातच नाकारणं. अठरावा पॉइंट आहे, गोत्र पद्धतीने स्त्रियांना संरक्षण दिलं. आधुनिक भाषेत बोलायचं झालं तर एक गोत्र ट्रेकिंग ही एक सुरक्षा व्यवस्था होती. ती पिढीतील विवाह टाळण्यासाठी, रक्तसंबंध जपण्यासाठी आणि स्त्रियांच्या मानसन्मानासाठी होती. युद्धात हरवलेल्या किंवा अपहृत स्त्रियांनाही त्यांच्या गोत्रामुळे पुन्हा समाजात स्थान मिळवता आलं. ही मागासपणा नव्हे, ही पुरातन बुद्धिमत्ता मात्र नक्कीच होती. एकोणाविसावा पॉइंट आहे, गोत्र म्हणजे तुमची कॉस्मिक भूमिका. प्रत्येक ऋषी ब्रह्मांडासाठी एक विशिष्ट कार्यासाठी झट झटत झटत होता. काही शरीरोपचारात पारंगत, काही खगोलशास्त्रात, काही धर्मरक्षक, तर काही न्याय संस्थापक.
बघा, तुमचं गोत्र त्या उद्देशाने पडसाद घेऊन येतं. तुम्हाला आयुष्यात रिकामेपणा जाणवतही असेल, कदाचित तुम्ही तुमची ब्रह्मांडीय भूमिका विसरलात. गोत्र शोधा, भूमिका नक्कीच तुम्हाला सापडेल आणि पुढचा मार्ग सुद्धा. विसावा पॉइंट आहे, हे धर्माबद्दल नाही, ही ओळखीबद्दल आहे. बघा, तुम्ही नास्तिक असाल पण आध्यात्मिक असाल, विधी धर्माबद्दल गोंधळलेले असाल तरीही गोत्र महत्वाचं आहे, कारण हे धर्माच्या पलीकडचं आहे. हे आहे पूर्वजांचं भान, हे आहे भारतीय तत्वज्ञानाचं मौन मार्गदर्शक. त्यावर विश्वास ठेवणं गरजेचं नाही, पण ते आठवणं गरजेचं नक्कीच आहे. तर बघा, आता आपण अंतिम शब्दाचं जे काही उल्लेख आहे तोच आता बघणार आहोत. तर बघा, तुमचं नाव आधुनिक असू शकतं, तुमचं जीवनशैली जागतिक असू शकते, पण तुमचं गोत्र कालातीत आहे आणि जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं तर तुम्ही त्या नदीसारखे आहात जी आपला उगम विसरलेली आहे. गोत्र म्हणजे भूतकाळ नव्हे, ते भविष्यातील ज्ञानाचा पासवर्ड आहे. ते उघडा आणि पुढच्या पिढीला ते हरवू मात्र नक्कीच देऊ नका. आज जर आपल्याला आपलं गोत्र माहिती असेल तर आपण येणाऱ्या पिढीला म्हणजे आपल्या मुलांना ते सांगू शकतो. नक्कीच आपले मुलं त्यांच्या मुलांना सांगू शकतील. म्हणजे पिढ्यानपिढ्या ही जी परंपरा आहे, हे जे आपलं आध्यात्मिक डी एन ए आहे, हे चालत राहणार आहे. आपली एक ओळख आहे. आता नक्कीच आम्हाला आमचं गोत्र माहिती आहे, पण ज्या लोकांना त्यांचं गोत्र माहिती नाहीये किंवा आपण कोणत्याही पूजेमध्ये बसताना सर्वप्रथम संकल्प करतो, संकल्प करत असताना आपलं नाव आणि मी अमुक अमुक गोत्रातून जन्मलेला आहे, उत्पन्न झालेला आहे, त्या ठिकाणी जर तुम्हाला तुमचं गोत्र माहिती नसेल तर तुम्ही कश्यप गोत्राचा विच उच्चार करू शकतात. हे सुद्धा अगदी शास्त्र आवर्जून सांगत असतं. ज्यांना ज्यांचं गोत्र माहिती आहे त्यांनी आवर्जून आपल्याच गोत्राचं नाव घ्यावं, पण ज्यांना माहिती नाहीये किंवा आजच्या पिढीतील लहान लहान मुले त्यांना सुद्धा माहिती नाहीये, ते कश्यप गोत्र मात्र नक्कीच घेऊ शकतात. पण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आपल्या धर्माबद्दल किंवा आपल्या ओळखीबद्दलचे जे काही वीस पॉईंट आहे ना, नेमकं गोत्र म्हणजे काय किंवा गोत्राचा गोंधळ काय, ह्या सर्व गोष्टींबाबतची जी काही माहिती आहे तीच आज तुम्हाला सांगितली. सो तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily vlogs तुम्हाला बघता येतील. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.